दुःखित अंतकरणाने आज आपण सर्व इथं उपस्थित झालो. पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला या ठिकाणी देशाला या ठिकाणी देशाला या ठिकाणी देशाला या ठिकाणी शोककळा देशावर पसरलेले आहे. आपले ग्रामीण भागाचं नेतृत्व म्हटलं तरी काही हरकत नाही. एवढं मोठं नेतृत्व उभं राहणं आणि पुन्हा त्या नेटाने काम करणं आपल्या महाराष्ट्राची ही झालेली मोठी हानी आहे. सगळ्यात मोठी हानी अशी असेल तर ती ग्राम ग्रामीण भागाची आहे. आपल्या सर्वांचं दैवत असणारे अजितदादा आपल्यातून गेले. हा मिश्किल स्वभावाचा दादा आणि दादाचं जे स्वप्न होती महाराष्ट्राच्या प्रती, आपल्या ग्रामीण लोकांच्या प्रती जे स्वप्न होतं, आपला ग्रामीण भाग शहरी भागात कसा डिवायडर करता येईल याच्यासाठी दादाचे अहोरात्र प्रयत्न असायचे. दादा दादा नव्हते तरी आपल्या सर्वांच्या मनातला ध्यानातला ताईत होता. दादांच्या जाण्याने नक्की आपल्याला जी शोक शोक जो आपल्यावर पोचला आहे त्याचा आपण कधीही भरपाई करू शकत नाही. परंतु मित्रांनो, आपल्या म्हाळुंगे पडवळ ग्रामस्थांना ग्रामस्थांनी जे कालच झाल्या झाल्यानंतर आपली जी आपली अस्मिता आहे ती या ठिकाणी उपस्थित राहून लगेच शोकसभा घेऊन सुद्धा आपण किती प्रेम करतो हेही त्या ठिकाणी दाखवलं. आणि आज आपण सर्व ग्रामस्थांच्या वतीने ही शोकसभा आयोजित केली आणि या शोकसभेला आपण सर्वांनी भरभरून असा पाठिंबा दिला. म्हाळुंगे पडवळ ग्रामस्थ आणि महाराष्ट्रातले सर्व तमाम जनता ही अजितदादांच्या पाठीमाग आहे, अजितदादांसाठीच उभी आहे. आणि अजितदादांना भविष्यात जे जी दादांचे स्वप्न होती ती तुम्ही आम्ही सर्व ग्रामस्थ पूर्ण करण्याची जबाबदारी घेणार आहोत. आणि अजितदादांचं पुढील वाटचालीत ज्या ज्या स्वप्न होती, जे जे मनाशी बाळगून दादा आपल्यातून गेले ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सर्व ग्रामस्थांची, महाराष्ट्राच्या जनतेची आणि सर्वांची आहे. सोशल मीडियावर वेगवेगळ्या व्हायरल होतात क्लिप, परंतु मी पहिल्यांदा आयुष्यात पवार साहेबांना रडताना पाहिलं, भावूक होताना पाहिलं, तोंडातून शब्द निघत नव्हते, इतका कठोर माणूस, परंतु माणसाला बोलता येत नव्हतं. त्यावेळेस मात्र मला सुद्धा रडू आल्याशिवाय राहिलं नाही. एवढं मोठा मनाचा माणूस शरद पवार साहेब साहेबांच्या सारखी जी व्यक्ती रडू शकते, मनातून किती लागलं असेल, कसं वाटलं असेल, हे विचारा पलीकडे आहे. आणि भविष्याच्या काळात दादाची जी स्वप्न आहेत ती पवार साहेबांच्या माध्यमातून नक्की पूर्ण होतील. आणि आपण सर्वसामान्य माणूस म्हणून, कार्यकर्ता म्हणून, जनता म्हणून ज्या वेळेस पवार साहेबांनी अजितदादांच्या प्रती जी स्वप्न पाहिली ती स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही तुमची आमची सर्वांची आहे. आणि मी आपल्या सर्वांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, म्हाळुंगेच्या तमाम जनतेच्या वतीनं, महिला भगिनींच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.